नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कापसाच्या बाजारभावामध्ये सध्या चढ उतार सुरू आहेत. काही बाजारांमध्ये तर कापसाच्या भावामध्ये नरमाई पाहायला मिळाली. त्यामुळं शेतकऱ्यांना प्रश्न पडला की नेमके कापसाचे बाजारभाव खरंच कमी होणार आहेत का? या पुढच्या टप्प्यात कापूस बाजारात काय घडामोडी घडत आहे, सध्याची जी काही काहीशी नरमाई दिसून आली ती नेमकी कशामुळे दिसून आली आहे आणि पुढच्या टप्प्यातल्या बाजारभावातल्या घडामोडी नेमक्या कशा असतील आणि त्याकडं आपण कसं लक्ष ठेवून असायला पाहिजे याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. सुरुवातीला आपण चर्चा करूयात ती म्हणजे कापूस बाजारभावाची. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कापूस बाजारभावामध्ये काही ठिकाणी आपल्याला शंभर दोनशे रुपयांपर्यंत नरमाई दिसून आली. ही नरमाई मोस्टली मागच्या आठवडाभरापासून दिसून येते. काही ठिकाणी अगदी चढउतार देखील दिसून आले. तरी देखील आपल्याला कापसाचा जो काही सरासरी बाजारभाव आहे तो हा आठ हजार रुपयांच्या आसपास दिसून येतोय. म्हणजे सात हजार आठशे रुपयांपासून तर आठ हजार शंभर रुपये हा सध्या बाजारामध्ये मिळणारा सरासरी बाजारभाव आहे. आता काही ठिकाणी निश्चितच आता तुम्ही म्हणाल की आमच्या गावामध्ये किंवा आमच्या शेजारच्या तालुक्याच्या ठिकाणी कापसाला जो काही बाजारभाव मिळतो तो यापेक्षा देखील कमी आहे. पण आपण आधी सांगितल्याप्रमाणे बाजाराचं विश्लेषण करताना जो काही दराचा आढावा घेत असतो किंवा त्याचा रेफरन्स देत असतो, हा दर हा मोठ्या बाजार समित्यांमधला असतो. निश्चितच मी जो दर सांगितला त्या दरापेक्षा आपल्या शेजारच्या बाजारांमधले दर हे कमी जास्त असू शकतात. ही महत्त्वाची गोष्ट. आता मागच्या एक दोन दिवसांमध्ये काही शेतकऱ्यांचे फोन आले होते की आमच्याकडं कापसाचा भाव सात हजार सातशे रुपयापासून सुरू होतोय, सात हजार आठशे रुपयापर्यंत भाव मिळतोय किंवा आठ हजार रुपये भाव मिळतोय. तर निश्चितच अनेक ठिकाणी देशभरामध्ये कापूस दरामध्ये आपल्याला काहीसे चढ उतार दिसून येत आहेत. आता हे चढ उतार का दिसून येत आहेत यासाठी आपल्याला कापूस बाजारामध्ये या जानेवारी महिन्यात, संपूर्ण जानेवारी महिन्यात नेमक्या काय घडामोडी घडल्या त्याकडे आधीच बारकाईनं बघावं लागेल. त्यानंतर सध्या कापूस बाजारात सुरू असलेला चढ उताराचा संबंध आपल्याला लावता येईल. आता एकतीस डिसेंबरपर्यंत कापसाची आयात शुल्कमुक्त होती. एक जानेवारीपासून कापूस आयातीवरती शुल्क लागू झालं होतं. त्यामुळं देशातल्या बाजारामध्ये कापूस दरवाढीला एक पोषक वातावरण निर्मिती झाली होती. आता जानेवारीच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये कापसाचा बाजारभाव जो सरासरी आपल्याला सात हजार सात हजार तीनशे रुपये आधी डिसेंबरमध्ये दिसून येत होता तो वाढून आठ हजार रुपयांच्या पुढे गेला. बारा तेरा जानेवारीपर्यंत कापसाचा बाजारभाव हा आठ सरासरी आठ हजार रुपये आणि, आणि जो कमाल भाव होता म्हणजे जास्तीत जास्त भाव जो आपल्या राज्यातल्याच बाजारांमध्ये मिळाला तो आठ साडेआठ हजार रुपये ते आठ हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान पोहोचला होता. परंतु नंतर लगेच बाजारामध्ये चढउतार सुरू झाले आणि बाजारामध्ये कापूस दरवाढ स्थिरावण्यास किंवा थांबण्यास महत्त्वाचं कारण ठरलं ते म्हणजे सी सी आय. आता यंदाच्या हंगामात जर तुम्ही सुरुवातीपासून आपला व्हिडिओ ऐकत असाल किंवा कापूस बाजाराची माहिती ऐकत असाल तर आपण वेळोवेळी चर्चा करत होतो की यंदा सी सी आयचा आधार कापूस बाजाराला असणार आहे, कारण खुल्या बाजारामध्ये कापसाचे भाव कमी होते, हमीभावापेक्षा हजार किंवा आठशे रुपयांच्या दरम्यान भाव कमी होते. या परिस्थितीमध्ये सी सी आयला हमीभावानं कापूस विकणं आपल्या शेतकऱ्यांसाठी फायदेशीर होतं. परंतु जसा कापसाचा बाजारभाव हा आता हमीभावाच्या पुढं सरकतोय आणि साडेआठ हजार रुपयांच्या दरम्यान पोहोचतो तो सी सी आयनं कापूस विक्रीचं नियोजन जाहीर केलं. पंधरा जानेवारीला सी सी आयनं जाहीर केलं होतं की आम्ही एकोणीस जानेवारीपासून कापसाची विक्री सुरू करू. तेव्हापासूनच कापूस बाजारभाव स्थिरवण्यास सुरुवात झाली.
आता बारा आणि तेरा जानेवारीच्या दरम्यान बहुतांश बाजारांमध्ये कापसाचा बाजारभाव हमीभावाचा टप्पा पार करून पुढे सरकला होता. जे काही मोठे बाजारभाव आहे तिथला बाजारभाव आपल्याला आठ हजार ते आठ हजार चारशे रुपयांच्या दरम्यान देखील दिसून आले. परंतु सरासरी बाजारभाव आठ हजार रुपयांपर्यंत यंदा पोहोचला नाही. त्याचं महत्त्वाचं कारण एकच होतं, ते म्हणजे सी सी आयची कापसाची विक्री. सी सी आयनं आपण खरेदी केलेला कापूस विकणार हे जाहीर केलं आणि एकोणीस जानेवारीपासून यंदाच्या हंगामात खरेदी केलेल्या कापसाचे लिलाव सुरू केले. आता सी सी आयनं कापूस लिलाव सुरू करताना जो काही हमीभावाचा बेस होता, म्हणजे कापसाचा बाजारभाव हमीभावापेक्षा कमी होणार नाही असा दर ठेवला. म्हणजे कापूस जे काही रुईची खंडी आहे तीनशे छप्पन्न किलोची, तो दर ठेवला होता पंचावन्न हजार ते सत्तावन्न हजार रुपये प्रति खंडीच्या दरम्यान. आपण जर आपला जो कच्चा कापूस आहे की म्हणजे ज्याच्यामध्ये रोई पण असते आणि सरकी पण असते, याच्यामधून जर सरकी वेगळी काढली, सरकी विकली, त्याच्यानंतर आपल्या रोईतून जो पैसा मिळतो, रोई विक्रीतून मिळतो, त्याचं एकंदरीत गणित हे हमीभावाच्या आसपास बसेल असाच रोईचा भाव सर सी सी आयनं ठेवला होता. कारण सी सी आयनं जर कापूस विक्री सुरू केली कमी भावामध्ये तर त्याचा बाजारामध्ये निश्चितच परिणाम होणार होता. परंतु सी सी आयनं भाव ठेवला पंचावन्न हजार ते सत्तावन्न हजार रुपयांच्या दरम्यान, त्यामुळं आपल्या कापसाचे काप बाजारभाव हे स्थिरावले होते. जवळपास आठ हजार ते आठ हजार तीनशे रुपयाच्या दरम्यान बाजारभाव होते. परंतु मागच्या आठ दिवसांमध्ये कापूस बाजारात काहीसे आपल्याला चढ उतार दिसून येतात. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी सांगितलं की आमच्या शेजारच्या बाजारांमध्ये अगदी दोनशे ते तीनशे रुपयांची नरमाई दिसून आली. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी सांगितलं की बाजारभाव काहीसा स्थिरावलेला आहे. परंतु मागच्या दोन दिवसांमध्ये जर आपण बघितला तर कापूस बाजारभाव म्हणजे कमाल सरासरी बाजारभाव आपल्याला हा हमीभाव एवढा म्हणजे आठ हजार शंभर रुपयांनी एवढा दिसून येतो आणि अनेक अनेक ठिकाणी बाजारभाव आता आपल्याला सात हजार नऊशे आठ हजार रुपये असा दिसून येतोय. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सध्या बाजारामध्ये जे काही विविध चर्चा सुरू आहेत त्याचा परिणाम बाजारावरती दिसून येतोय आणि काहीसे चढ उतार आपल्याला बाजारामध्ये दिसून येतात. आता एकीकडे आपल्या सरकीचा भाव मात्र वाढताना दिसतोय. जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत सरकीचा बाजारभाव चार हजार ते चार हजार दोनशे रुपये होता. हाच बाजारभाव आता आपल्याला चार हजार तीनशे ते साडेचार हजार रुपयांच्या दरम्यान दिसून येतो, म्हणजे सरकी वाढते. परंतु इकडं रोईच्या बाजारावरती सी सी आयच्या कापूस विक्रीचा दबाव मात्र कायम आहे. आता एक गोष्ट इथं लक्षात घेण्यासारखी आहे, सी सी आयनं कापूस विक्रीचे म्हणजे खंडीचे भाव कमी केले नाही, ते आपल्याला काहीसे स्थिर दिसत आहेत. परंतु बाजारामध्ये सध्या चर्चा सुरू केली, व्यापाऱ्यांमध्ये चर्चा सुरू आहे आणि ही चर्चा आता शेतकऱ्यांपर्यंत देखील पोहोचते की सी सी आय आपले कापूस विक्रीचे भाव कमी करणार आहे. सध्या तरी सी सी आयनं असं कुठलं स्टेटमेंट केलं नाही किंवा सी सी आयनं जाहीर केलं नाही की भाव कमी करणार आहे, तसं ते करतही नाही. सी सी आय जेव्हा आपलं जे काही फ्लोअर प्राईस किंवा कापूस विक्रीचे भाव काढते त्यातूनच कळतं की सी सी आयचा आजचा कापूस विक्रीचा भाव किती आहे. परंतु आतापर्यंत तरी सी सी आयनं असे कापसा कापूस विक्रीचे भाव कमी केले नाही. परंतु व्यापारी असेल किंवा उद्योग असेल त्यांच्या पातळीवर चर्चा सुरू आहे की सी सी आय कापसा कापूस विक्रीचे भाव कमी करतील. आता जोपर्यंत भाव कमी करणार नाही करत नाही तोपर्यंत त्याला कुठलाही आधार नाही की खरंच सी सी आय कमी करणार आहे का नाही. परंतु बाजारामध्ये जे काही चर्चा पेरली जाते त्याचा परिणाम का आपल्या कापूस बाजारावरती नि नक्कीच होत असतो. आता दुसरा आणखीन एक आणखीन एक चर्चा चालू होती म्हणजे कापूस आयाती संदर्भात. आता बजेटमध्ये अर्थमंत्री कापूस कापूस आयातीवरचं जे काही दहा टक्के आयात शुल्क लागू झालं एक तारखेपासून ते काढेल किंवा काढावी अशी मागणी उद्योगांनी केली होती. परंतु कालच्या बजेटमध्ये अर्थमंत्र्यांनी तसं काहीच केलं नाही. किंबहुना जाणकारांच्या मते सरकार पुढच्या टप्प्यात देखील कापूस आयातीवरचा अकरा टक्के शुल्क काढणार नाही, कारण उद्योगांना कापूस मिळतो, सीसीआयकडे कापसाचा चांगला साठा आहे, देशामध्ये देखील आयात चांगल्या प्रमाणात होते, त्यामुळं उद्योगांना कापसाची टंचाई भासत नाही. आता कापूस आयाती संदर्भात आणखीन एक चर्चा असते, ते म्हणजे जो काही अतिरिक्त लांब धाग्याचा कापूस असतो, म्हणजे एक्स्ट्रा लॉंग स्टेपल ज्याला म्हणतो, की तो आयात होतो अशी एक चर्चा बाजारामध्ये असते. तर हा कापूस दरवर्षी आयात होत असतो. जवळपास बारा ते पंधरा लाख गाठ्यांच्या दरम्यान या कापसाची गरज असते आणि या कापसाचं देशातलं उत्पादन खूपच कमी आहे, त्यामुळे दरवर्षी आपल्याला हा कापूस आयात करावाच लागतो. कोणता कापूस? अतिरिक्त लांब धाग्याचा कापूस. आपल्या देशामध्ये जास्त उत्पादन हे मध्यम लांब धाग्याच्या कापसाचं होतं आणि लांब धाग्याच्या कापसाचं होतं. अतिरिक्त लांब धाग्याच्या कापसाची जी काही आयात आहे ती दुसऱ्या देशातून, ऑस्ट्रेलिया असेल किंवा ब्राझील असेल काही प्रमाणात तिथूनही होतो, त्यानंतर इजिप्त असेल, अशा देशांमधून होत असते. तो प्रीमियम कापूस असतो आणि त्याची दरवर्षी आयात होत असते, कारण त्या गुणवत्तेचा कापूस आपल्या देशामध्ये उत्पादित होत नाही. त्यामुळे हे एक गोष्ट लक्षात ठेवावी की बाजारामध्ये जर समजा अशी चर्चा आली की आता अतिरिक्त लांब धाग्याच्या कापसासाठी कापूस मोठ्या प्रमाणात येतो किंवा तसं होतं, तो दरवर्षी येतच असतो. मग आता या पुढच्या टप्प्यामध्ये नेमका काय घडामोडी घडू शकतात आणि आपण या कापूस उत्पादकांनी या परिस्थितीमध्ये काय निर्णय घ्यायचा, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला लक्ष ठेवावं लागेल ते सी सी आय नेमकं कापूस विक्रीचे भाव कसं ठेवत आहे. आता या पुढच्या टप्प्यामध्ये सी सी आय कापसाचे बाजारभाव कमी करणार का किंवा करेल का असं सी सी आय आधी सांगत नाही, ते केल्यानंतरच कळतात. मग यासाठी आपल्याला आधी बघावं लागेल की कालच्या बजेटमध्ये केंद्र सरकारनं जो काही फोकस केला तो फोकस प्रमुख म्हणजे शेती संदर्भात जो काही फोकस होता तो प्रामुख्यानं ज्या राज्यांमध्ये निवडणूक आहे, ज्या काही चार पाच राज्यांमध्ये निवडणूक आहे पुढच्या टप्प्यामध्ये, त्याच्यावर आधारित काही घोषणा सरकारनं केलेल्या होत्या. त्यामध्ये केरळ आहे, तामिळनाडू आहे, पश्चिम बंगाल आहे, पुदुचेरी असे एक पाच राज्य आहेत. या राज्यांमध्ये आता आपण जर समजा कापड उद्योगाचा किंवा सूतगिरण्यांचा विचार केला तर तामिळनाडूमध्ये जास्त आहेत. मग या उद्योगांच्या मागणीला बळी पडून जर सरकारनं काही निर्णय घेतला की ज्याची शक्यता आता सध्या देखील कमी आहे, परंतु जर काही निर्णय घेतला तर निश्चितच त्याचा परिणाम आपल्या कापसाच्या दरावरती होऊ शकतो. परंतु सरकार कापूस आयात शुल्क काढेल याची शक्यता देखील कमीच दिसते. परंतु कापसाचे भाव जरी चांगले राहिले किंवा कापूस आयात जरी शुल्क असलं, कापसाला जरी उठाव चांगला असला तरी सुताला देखील चांगला उठाव आहे, कारण कापसाला मागणी तेव्हाच येईल जेव्हा सुताला मागणी असेल. सुताची निर्यात देखील चांगली होते, चीनमधून मागणी येते, तसंच इतर देशांमध्ये देखील चांगला वापर केला जातो, देशात देखील कापडाचं उत्पादन वाढतं आहे, देशात देखील कापडाला चांगली मागणी आहे, त्यामुळे सूत उद्योग अडचणीत आहे असं नाही. परंतु मागच्या दोन दिवसांमध्ये कापड उद्योगानं पुन्हा एकदा सरकारकडे मागणी केली की अकरा टक्के आयात शुल्क काढून टाकावं. आता उद्योगाचं कामच आहे लॉबिंग करणं, परंतु सरकार दुसरीकडे शेतकऱ्यांचा देखील विचार करणार आहे आणि या पुढच्या टप्प्यामध्ये देखील कापसावरचं आयात शुल्क कायम राहण्याची शक्यता काही जाणकार व्यक्त करतात. आता सरकार आणि उद्योग यांच्यामध्ये नेमक्या काय वाटाघाटी होतात, सरकार नेमकं त्यांचं ऐकतात का ते देखील आपल्याला बघावं लागेल.
आता सी सी I कापूस विक्रीचे दर कमी करण्याची शक्यता कमीच असल्याचं देखील काही अभ्यासकांचं म्हणणं आहे. परंतु जर समजा उद्योगाने जास्तच लॉबिंग केलं आणि जर सरकारला वाटतं वाटलं किंवा या सूत उद्योगाचा आपल्याला तामिळनाडूमध्ये फटका बसू शकतो, तर सरकार कदाचित सी सी आयला सांगू शकते की तुम्ही कापूस विक्रीचे दर कमी करा. परंतु कापसाचा बाजार लगेच पडेल किंवा कापूस बाजार पुन्हा आधीच्या पातळीवरती पोहोचेल याची शक्यता देखील कमीच आहे. कापसाचा बाजारभाव हमीभावाच्या आसपासच स्थिरावू शकतो अशी दाट शक्यता आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सी सी आयकडे सी सी आयकडे जरी कापूस सध्या असला तरी शेतकऱ्यांकडे कापसाची उपलब्धता कमी आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे कापूस सध्या शिल्लक आहे अशा शेतकऱ्यांची संख्या खूपच कमी आहे. मध्ये जी काही तेजी आली होती म्हणजे कापसाचे बाजारभाव हमीभावाच्या पुढे वाढले होते, त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी आपला कापूस विकला आहे. आता आपल्याकडे जरी आता सध्या कापसाचा साठा असेल तर आपण या सगळ्या घडामोडीकडे लक्ष ठेवून असावं. आता आपण सुरुवातीपासून जेव्हा तेजी होती किंवा बाजारभाव कमी होते तेव्हा देखील आपण एका पर्यायाचा नेहमी विचार केला होता आणि तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याकडं सी सी आयला हमीभावानं कापूस विक्रीचा एक पर्याय कायम ठेवायचा, कारण हे बाजार अनिश्चित असतो. सरकारनं जर काही निर्णय घेतला किंवा सी सी आयनं जर भाव कमी केले तर हे ते काय आपल्याला सांगून किंवा आधी सांगून होत नाही, ते अचानक घडत असतं. सरकारचे निर्णय अचानक होत असतात आणि त्यावेळी आपल्या बाजारावरती परिणाम होत असतो. अजूनही या पुढच्या काळामध्ये सी सी आयची कापूस खरेदी सुरूच राहणार आहे. त्यामुळं आठ हजार शंभर रुपयांचा एक पर्याय आपल्याकडे असू द्यावा. हमीभाव आठ हजार शंभर रुपये आहे, म्हणजे आठ हजार एकशे दहा रुपये आहे. सध्या तरी अशी परिस्थिती आहे म्हणजे अजून तरी सी सी आयनं आजपर्यंत आपल्या कापूस विक्रीचे भाव कमी केले नाही, सरकारनं कापूस आयातीवरचं आयात शुल्क काढलं नाही. जे काही अतिरिक्त लांब धाग्याच्या कापसाची आयात होते ती काही यंदा नव्यानं होणार नाही किंवा सरकार त्याला जास्तच प्रोत्साहन देतं असंही नाही. दरवर्षी आयात होत असते, त्याची मागणी देशात आहे, परंतु त्या कापसाचं उत्पादन देशामध्ये अगदी नगण्य होतं, त्यामुळे हे आयात होतच राहणार आहे. आता सध्या ज्या काही चर्चा बाजारामध्ये आहे की सी सी I कापूस विक्रीचे भाव कमी करणार, सरकार आयात शुल्क काढणार किंवा आयातीला प्रोत्साहन देतं आहे, केवळ या चर्चांमुळे आपल्याला आपल्या कापूस बाजारामध्ये काहीसे चढउतार दिसून येत आहेत. कापसाचा बाजारभाव आजही हमीभावाच्या आसपास टिकून राहण्यामध्ये पोषक स्थिती आहे. सी सी आयनं कापूस विक्रीचे दर तेवढे सध्या ठेवलेले दिसून येतात. एकीकडं आपल्या सरकीला चांगला उठाव मिळतोय, याचा देखील एक आधार आपल्या कापूस बाजाराला असणारच आहे. तरी देखील जर समजा सी सी आयनं उद्या काही निर्णय घेतला, सरकारनं जर काही निर्णय घेतला तर त्यासाठी हमीभावाचा एक पर्याय आपल्याकडे असू द्यावा. आणि जर समजा बाजारामध्ये काही वेगळ्या घडामोडी घडत असतील किंवा काही निर्णय होणार असेल त्याची माहिती जर आमच्यापर्यंत आली तर निश्चितच त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू आणि त्यावेळी आपल्या कापूस बाजारावरती त्याचा काय परिणाम होऊ शकतो याची देखील माहिती आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. आता हे होतं कापसाविषयी सध्या सुरू असलेल्या घडामोडींविषयी किंवा जे काही चढउतार दिसून आले त्याच्या कारणांविषयी. आता या या व्यतिरिक्त जर समजा तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.